नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. विश्वनिर्मिती ब्रह्मा करीतो ब्रह्मपुराणी असे, अयोध्येसी वनवासाहून राम पुन्हा परतसे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत ते करीती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. माधव तसे मधुमासही वेदांतील नावे, पंचांगाचे पूजन सर्वै करती मनोभावे. सरस्वती सगंध आणिक पाटी ही पूजती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. साखर माळ कडुलिंबाची पाने फुलमाळा, गढू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकू केशरी टिळा. आदराने ब्रह्मध्वजया गुढीस संबोधिती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. पिशाच जाई दूर पळोनी कडुलिंबाचा टाळा, कडू रसाचे सेवन करूया गुळ जिरे घाला. हिंदू जनमग सण हा पहिला वर्षाचा करीती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती, महिमा वर्णू किती, महिमा वर्णू किती.